संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. रुग्णांसाठी उपलब्ध उपचार पद्धती, शस्त्रक्रिया तसेच शासकीय योजनांची जनजागृती आवश्यक. आमदार अरुण लाड. पलूस ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन झाल्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक. आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी पलूस येथील तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय करण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार अरुण लाड यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता व ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यास अखेर यश मिळाले. श्रेणीवर्धन झाल्यानंतर रुग्णांना मिळणाऱ्या सुविधांमध्ये कशा प्रकारे वाढ होणार आहे, त्याचप्रमाणे या अनुषंगाने बांधण्यात येणाऱ्या नूतन इमारतीचा आराखडा जाणून घेण्यासाठी आमदार अरुण लाड व क्रांती अग्रणीचे अध्यक्ष शरद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत पलूस ग्रामीण रुग्णालय येथे आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पलूस तालुक्याची एकूण लोकसंख्या दोन लाख दहा हजार इतकी आहे. त्यात पलूस येथे एक ग्रामीण रुग्णालय तसेच कुंडल व भिलवडी येथे प्रत्येकी एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. सद्यस्थितीत पलूस या ठिकाणी ओपीडी सरासरी रुग्णसंख्या ही तीन हजार, आंतररुग्ण संख्या प्रति महिना तीनशे तसेच अपघात व गंभीर रुग्णसंख्या प्रति महिना एकशे वीस इतकी आहे. यातील गंभीर रुग्ण स्थलांतरित करावयाचे झाल्यास जिल्हा रुग्णालय सांगली हे अडतीस किलोमीटर अंतरावर असल्याने रुग्णांची गैरसोय होत होती. परंतु श्रेणीवाढ झाल्याने ग्रामीण रुग्णालयाच्या तुलनेत जास्त रुग्णांना आंतररुग्ण सेवा देता येणार आहे. पूर्वी नियमित मंजूर असणारी पदे अठ्ठावीस वरून सत्तेचाळीस इतकी होणार आहे. यापुढे बालरोग, स्त्रीरोग, भूल, जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, नेत्र विभाग इत्यादी सेवांसाठी तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी उपलब्ध असतील. रुग्णालयाच्या कामकाजानुसार सर्व प्रकारच्या खाजगी विशेष तज्ज्ञ सेवा उपलब्ध करून देण्याबरोबरच संदर्भ सेवेच्या अनुषंगाने पायाभूत सुविधेत वाढ होणार आहे. अधिकच्या एक दोन रुग्णवाहिका तसेच blood storage unit, sonography, C T scan, डायलिसिसची सुविधा सुद्धा रुग्णांना मिळेल, अशी माहिती डॉक्टर कदम यांनी दिली. सदर बैठकीला क्रांतीचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, संचालक पी एस माळी तसेच रावसाहेब गोंदिल, जयदीप यादव, आनंदराव निकम, नंदकुमार पाटील, अरुण सुतार, स्वप्नील पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.